मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, एक चमचा इसबगोल जर तुम्ही 30 दिवस नियमित घेतलं तर तुमचं वजन 3 ते 5 किलो सहज कमी होऊ शकतं. म्हणजे इसबगोल हे फक्त पोट साफ करण्यासाठीच उपयोगी नाही, तर या इसबगोलचे 5 जबरदस्त दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी असे फायदे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे वेळ न घालवता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य बघा. शेवटी आपण इसबगोल वापरण्याची एक सिक्रेट पद्धत जाणून घेणार आहोत, जी 90% लोकांना माहिती नसेल. यामध्ये असणारं जे म्युसिलेज नावाचं तत्व आहे हे याचं सुपर पॉवर हाऊस आहे. हे पाण्यामध्ये टाकल्यानंतर जवळजवळ 40 पट पर्यंत वाढतं व एक जेली सारखं मिश्रण तयार करतं. त्याचप्रमाणे यामध्ये असणारे सॉल्युबल फायबर आहेत हे देखील महत्वाचा घटक आहे. इसबगोल हे सर्वात जास्त पोट साफ होण्यासाठी व पचन संस्थेसाठी उपयोगात आणलं जातं. यामध्ये असणारे जे सॉल्युबल फायबर आहेत जवळजवळ 85% पर्यंत, यामुळे आपल्याला सहज पोट साफ होऊन जातं. त्याचप्रमाणे यामध्ये असणारं जे म्युसिलेज तत्व आहे ते पाण्यामध्ये मिसळल्यानंतर जवळजवळ 40 पट वाढतं. एक जेलीसारखा पदार्थ यापासून तयार होतो आणि या पदार्थामुळे आपल्या पोटाच्या ज्या भिंतीवर आहे एक प्रकारचं संरक्षण कवच निर्माण होतं. त्यामुळे ॲसिडिटी असेल किंवा अतिरिक्त पित्त असतील किंवा इतर काही टॉक्झिन्स पोटामधील असतील याचा परिणाम आपल्या पोटावर होत नाही. त्याचप्रमाणे पाचक पित्ताचा स्राव व्यवस्थित करणे, पोट व्यवस्थित साफ होणे, पोटातील गॅसेस कमी होणे, अपचन कमी होणे, यामुळे आतड्याची सूज कमी होते व आपला जो पचन संस्था आहे त्याची कार्यप्रणाली चांगली होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. पोट साफ होण्यासाठी एक चमचा इसबगोल तुम्ही जेवणानंतर झोपण्यापूर्वी कोमट पाणी किंवा दुधाबरोबर घ्या. तुम्हाला जर वजन कमी करायचं आहे तर इसबगोल हा तुमच्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे. इसबगोलमध्ये असणारं जे म्युसिलेज नावाचं तत्व आहे पोटामध्ये जातं त्यावेळेस ते द्रव पदार्थामध्ये मिसळल्यावर जवळजवळ 40 पट पर्यंत वाढतं. त्यामुळे काय होतं तर तुमचं पोट भरल्यासारखं वाटतं, तुमची जी भुकेची संवेदना आहे ती कमी होते. त्याचप्रमाणे पोट रिकामं होण्याची जी प्रक्रिया आहे या म्युसिलेज तत्वामुळे थोडी स्लो होते. त्यामुळे भुकेची संवेदना तुमची कमी होते, तुमचं आहाराचं प्रमाण कमी येतं व तुमच्या शरीरामध्ये होणारं जे कॅलरीचं ॲब्झॉर्प्शन आहे ते मोठ्या प्रमाणावर कमी होऊन जातं. या इसबगोलमुळे तुमच्या पोटावरची चरबी ही सहज कमी येते. यासाठी आपल्याला इसबगोल कसा वापरायचा आहे तर एक चमचा इसबगोल आपल्याला साधारण 30 मिनिटं जेवणाच्या अगोदर पाण्याबरोबर घ्यायचा आहे. रक्तातील साखर कमी करण्यासाठी देखील इसबगोलचा खूप फायदा होतो. या इसबगोलमध्ये असणारे जे म्युसिलेज आणि सॉल्युबल फायबर आहे हे दोन तत्व रक्तातील साखर कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतात. या म्युसिलेजचा एक प्रकारचा लेयर आपल्या पोटावर तयार झालेला असतो, त्यामुळे आपल्या अन्नामध्ये असणारे जे अतिरिक्त शुगर आहे, ग्लुकोज आहे ते शरीरामध्ये शोषलं जात नाही. या अन्नामध्ये असणारे जे अतिरिक्त ग्लुकोज आहे त्याचं ॲब्झॉर्प्शन जे आहे ते पोटामध्ये स्लो होतं. त्याचप्रमाणे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते, त्यामुळे जेवणानंतर वाढणारी जी शुगर आहे ती नियंत्रणात राहते. इसबगोलमुळे तुमच्या शरीरातली साखर कमी राहणे, इन्सुलिनची कार्यप्रणाली सुधारणे, यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी संध्याकाळी साधारण 1 चमचापर्यंत इसबगोल तुम्ही घेऊ शकता. पण तुम्हाला जर मधुमेह असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच इसबगोल घेतला पाहिजे. हृदयाच्या आरोग्यासाठी देखील हा इसबगोल तेवढाच फायदेशीर आहे. आतड्यामध्ये असणारे जे बाईल ॲसिड आहे त्याला शरीरातनं बाहेर काढण्यासाठी या इसबगोलचा खूप चांगला फायदा होतो. त्याचप्रमाणे आतड्यातलं बाईल ॲसिड कमी झालं तर लिव्हरला स्टिम्युलेशन मिळतं व अतिरिक्त प्रमाणामध्ये बाईल ॲसिड म्हणजे पाचक पित्त तयार केलं जातं. त्यामुळे काय होतं तर हे बाईल ॲसिड तयार करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये लिव्हरमध्ये स्टोअर असणारं जे कोलेस्ट्रॉल आहे त्याचा उपयोग केला जातो. त्यामुळे नैसर्गिकपणे रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. इसबगोलच्या वापरामुळे आपल्या शरीरामध्ये असणारं जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे LDL ते कमी होतं, गुड कोलेस्ट्रॉल HDL वाढतं, रक्तातील ट्रायग्लिसराईडचं प्रमाण नियंत्रणात राहतं. त्यामुळे हृदयावर येणारा जो अतिरिक्त ताण आहे तो कमी होतो व हृदयाचं आरोग्य सुधारण्यासाठी या इसबगोलचा आपल्याला फायदा होतो. यासाठी आपल्याला दिवसातनं 1 ते 2 वेळेस हे 1 चमचा इसबगोल पाण्याबरोबर किंवा दुधाबरोबर घ्यायचा आहे. त्वचेच्या आरोग्यासाठी देखील इसबगोल तेवढंच फायदेशीर आहे. इसबगोल पोट साफ करणारा असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये असणारे जे टॉक्झिन्स आहे किंवा वेस्ट प्रोडक्ट्स आहे हे शरीरातनं बाहेर काढण्यासाठी या इसबगोलचा चांगला फायदा होतो. त्याचप्रमाणे आतड्यामध्ये असणारी जी सूज आहे ती देखील यामुळे कमी होते. त्यामुळे शरीरातली डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस ही खूप चांगल्या पद्धतीने होते, रक्तशुद्धी होते व त्वचेच्या ठिकाणी असणारी जी सूज आहे, इन्फ्लमेशन आहे हे कमी होण्यासाठी देखील इसबगोलचा फायदा होतो. त्यामुळे आपली त्वचा सुधारते, त्वचा चमकदार होते, त्वचेच्या ठिकाणी असणारे काळे डाग कमी होतात, ॲक्ने कमी होतात, ब्लॅक हेड्स कमी येतात. हे इसबगोल रक्तशुद्धी करत असल्यामुळे त्वचा ग्लो करण्यासाठी आपल्याला याचा फायदा होतो. इसबगोल घेत असताना आपण काही काळजी देखील घेतली पाहिजे. इसबगोल हे नेहमी पाण्याबरोबर किंवा दुधाबरोबर तुम्ही घ्या. मधुमेह, हृदयरोग आणि गर्भावस्था असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपण हे घेतलं पाहिजे.